ओम महाविष्णवे नम भक्तियोग नावाचा बारावा अध्याय अर्जुन म्हणाला हे अनन्य प्रेमी भक्तिजन पूर्व सांगितल्याप्रमाणे निरंतर आपल्या भजन ध्यानात मग्न राहून सगुण रूप परमेश्वराची आणि दुसरे जे केवळ अविनाशी सचितानंदनगण निराकार ब्रह्माचीच अतिश्रेष्ठ भावाने उपासना करतात या दोन्ही प्रकारच्या भक्तांमध्ये अतिशय उत्तम योग कोण होत श्री भगवंत म्हणतात माझ्या ठिकाणी मन एकाग्र करून निरंतर माझ्या भजन ध्यानात रथ झालेले जे भक्तजन अतिशय श्रेष्ठ श्रद्धेने युक्त होऊन मज सद्गुणरूप परमेश्वराला बसतात ते मला योग्यांमधील अतिउत्तम योगी वाटतात परंतु जे पुरुष इंद्रिय समूहाला चांगल्या प्रकारे ताब्यात ठेवून मन बुद्धीच्या पलीकडे असणाऱ्या सर्वव्यापी अवर्णनीय स्वरूप आणि नेहमी एकरूप असणाऱ्या नित्य अचल निराकार अविनाशी सचितानंदनगर ब्रह्माची निरंतर भावाने ध्यान करीत उपासना करतात ते सर्व प्राणी मात्रांच्या कल्याणात तत्पर आणि सर्वांच्या ठिकाणी समान भाव ठेवणारे योगी मलाच येऊन मिळतात सचितानंदनगर निराकार ब्रह्मात चित्त गुंतलेल्या त्या पुरुषांच्या साधनात कष्ट जास्त आहेत कारण देहाचा अभिमान असणाऱ्यांकडून अव्यक्त ब्रह्माची प्राप्ती कष्टानेच होत असते परंतु जे मतपरायण भक्तजन सर्व कर्म माझ्या ठिकाणी अर्पण करून मज सगुणरूप परमेश्वराचीच भक्ती योगाने निरंतर चिंतन करीत उपासना करतात हे अर्जुना त्या माझ्यात चिंत गुंतवलेल्या प्रेमी भक्तांचा मी तत्काळ मृत्युरूप संसारसागरातून उद्धार करणारा होतो माझ्यातच मन ठेव माझ्या ठिकाणी बुद्धिस्थापन कर म्हणजे मग तू माझ्यातच राशील आणि यात मुळीच संशय नाही जर तू माझ्यात मन निश्चिल ठेवायला समर्थ नसेल तर हे अर्जुना अभ्यासरूप योगाने मला प्राप्त होण्याची इच्छा कर जर तू वर सांगितलेल्या अभ्यासालाही असमर्थ असेल तर केवळ माझ्याकरता कर्म करायला परायण हो अशा रीतीने माझ्यासाठी कर्म केल्यानेही माझी प्राप्ती होणे नये ही सिद्धी तू मिळवशील जर माझी प्राप्ती रूप योगाचा आश्रय करून वर सांगितलेले साधन करायलाही तू असमर्थ असेल तर मन बुद्धी इत्यादींवर विजय मिळवणारा होऊन सर्व कर्मांच्या फळांचा त्याग कर मर्म न जाणता केलेल्या अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ होय ज्ञानापेक्षा मज परमेश्वराच्या स्वरूपाचे ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही सर्व कर्माच्या फळांचा त्याग श्रेष्ठ आहे कारण त्यागाने ताबडतोबच परम शांती मिळते जो कोणत्याही प्राण्याचा द्वेष न करणारा स्वार्थरहित सर्वांवर प्रेम करणारा अकारण दया करणारा माझेपणा व मीपणा नसलेला सुखात व दुःखात समभाव असलेला आणि क्षमावान म्हणजेच अपराध करण्यालाही अभय देणारा असतो तसेच जो योगी नेहमी संतुष्ट असतो ज्याने शरीर मन व इंद्रिय ताब्यात ठेवलेली असतात त्याची माझ्यावर दृढ श्रद्धा असते तो मन व बुद्धी मलाच अर्पण केलेला माझा भक्त मला, मला प्रिय आहे ज्याच्यापासून कोणत्याही प्राण्याला त्रास होत नाही तसेच ज्याला कोणत्याही प्राण्याचा उबग येत नाही जो हर्ष मत्सर भीत आणि उद्वेग इत्यादीपासून अलिप्त असतो तो भक्त मला प्रिय असतो ज्याला कशाचीही अपेक्षा नाही जो अंतर्बाह्य शुद्ध चतुर तटस्थ आणि दुःखमुक्त आहे असा कर्तृत्वाचा अभिमान न बाळगणारा माझा भक्त मला प्रिय आहे जो कधी हर्षयुक्त होत नाही द्वेष करत नाही शोक करत नाही इच्छा करत नाही तसेच जो शुभ आणि अशुभ सर्व कर्मांचा त्याग करणारा आहे जो भक्तियुक्त पुरुष मला प्रिय आहे जो शत्रु मित्र आणि मान अपमान यांविषयी समभाव बाळगतो तसेच थंडी ऊन सुख दुःख इत्यादी द्वंद्वात ज्याची वृत्ती सारखीच राहते ज्याला आसक्ती नसते त्याला निंदास्तुती सारखीच वाटते जो ईश स्वरूपाचे मनन करणारा असतो जो काही मिळेल त्यानेही शरीर निर्वाह होण्याने नेहमी समाधानी असतो निवासस्थानाविषयी ज्याला ममता किंवा आसक्ती नसते तो स्थिर बुद्धी असणारा भक्तिमान पुरुष मला प्रिय असतो परंतु जे श्रद्धाळू पुरुष मत्परायण सांगितलेल्या धर्ममय अमृताचे निष्काम प्रेम भावनेने सेवन करतात ते भक्त प्रिय आहेत इति श्रीद्वादशाध्यायसमाप्तम् ॐ महाविष्णवे नमः